सामान्य नागरिकांना बांधकामासाठी योग्य दरात वाळू उपलब्ध होण्यासाठी शासनाच्या वतीने शासकीय वाळू डेपो सुरू करण्यात आले, परंतु या शासकीय वाळू डेपोतून कोणत्याही प्रकारच्या अटी शर्तीचे पालन न करता बेकायदेशीर वाळू वाहतूक सुरू असल्याचा आरोप गोदावरी बचाव कृती समितीच्या वतीने करण्यात आला आणि याच विरोधात उपोषण देखील काही ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आले. परंतु सदर उपोषण सोडवत तहसीलदारांकडून उपोषणकर्त्यांना तक्रारीचे पुरावे सादर करा असे सांगण्यात आले होते. याच पुराव्यांचा पेनड्राईव्ह मंगळवारी सुरेगाव ग्रामस्थांनी तहसीलदार यांना सादर केला. दरम्यान आता या पेनड्राईव्हमध्ये दडलंय तरी काय आणि हे सर्व पुरावे बघता प्रशासन काय कारवाई करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. प्रतिनिधी विशाल लोंढेसह मुबीन खान, my news, Kopargaon.
Suregaon येथे चालू असलेल्या वाळू लिलावाबाबत मध्यंतरी सुरेगाव, सांगवी, कोळगाव थडी, वेळापूर ग्रामस्थाच्या वतीने बेकायदेशीर वाळू उपसा थांबवावा यासाठी निवेदन देऊन उपोषणाचं हत्यार उपसलं होतं. त्यावेळेस प्रशासनाने आमच्याकडं आमच्याकडं लेखी पुरावे पेनड्राईव्हमध्ये द्या म्हणून मागणी केलेली होती. तर आज दिनांक एकोणावीस तीन चोवीस रोजी सुरेगाव, सांगवी, कोळगाव थडी व गोदावरी बचाव समितीच्या वतीने आम्ही सर्व पुरावे पेनड्राईव्हमध्ये आज तहसीलदार मान्य तहसीलदारांना दिलेले आहेत. आणि आता किमान तालुक्यातलं प्रशासन जिवंत आहे की नाही आहे हे भविष्यात या लिलावाच्या संदर्भात जनतेला कळावं हीच आमची माफक अपेक्षा आहे. आज पाण्याची परिस्थिती खूपच बिकट झालेली आहे. जनावरांना प्यायला पाणी नाही, माणसांना नाही आणि चाल चालू वर्ष दुष्काळाचं वर्ष असल्यामुळं हा लिलाव, बेकायदेशीर लिलाव त्वरित थांबवण्यात यावा अशी आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने मागणी करत आहोत.